सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज संस्था अमरावती द्वारा दिनांक दस दिसंबर तथा ग्यारह दिसंबर तक विदर्भ प्रदेश वर वधु पालक परिचय मेळावा का आयोजन पीडीएमसी कॉलेज में छत्रपति शिवाजी महाराज सभागृह में आयोजित किया गया है. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
अ, नमस्कार, मी अमर विठ्ठलराव सोनवळकर, सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज संस्था अमरावती सचिव. अ, अमरावतीला सोमवंशी आर्य विदर्भ प्रदेश वधूवर पालक परिचय मेळावा अखिल भारतीय स्तरावर आम्ही अमरावतीमध्ये घेत आहोत. हा प्रयोग पूर्ण महाराष्ट्रातून आपल्या विदर्भात कमीत चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा होत आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर सात राज्यातील समाज बांधव या कार्यक्रमाला राहणार आहे. या कार्यक्रमाला विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही निमंत्रण पाठवलं आहे. त्यानंतर गडकरी साहेब त्या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे. त्यानंतर जितेंद्र महाराजांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला महाराष्ट्राव्यतिरिक्त आंध्र प्रदेश, गुजरात, तेलंगणा, छत्तीसगड, एम पी, बँगलोर ह्या प्रत्येक राज्यातील समाज बांधव दहा ते पंधरा हजारच्या वर्त या ठिकाणी येण्याची अपेक्षा आहे. या कार्यक्रमाला आम्ही ज्या ज्या सुविधा दिलेल्या पूर्णपणे निशुल्क दिलेल्या आहे. निवास व्यवस्था असो, भोजन व्यवस्था असो या इतर कुठलीही व्यवस्था, जास्तीत जास्त आपल्या अमरावती या ऐतिहासिक शहरामध्ये जे समाज बांधव येतील त्यांना सर्व सुविधा मोफत देण्याचा आमचा आयोजन समितीचा मानस आहे. त्या माध्यमातून त्या माध्यमातून सर्व अमरावतीकरांना व सगळं समाज बांधवांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त या कार्यक्रमामध्ये उपस्थित द्यावी. आणि ह्या कार्यक्रमाला एकवीस लोकांचे लग्नाचं रजिस्ट्रेशन आमच्याकडे आलेलं आहे. एक्कावन्न लोकांचं लग्नाचं आमची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त लग्न त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की दिनांक दहा आणि अकरा डिसेंबरला हा जो अखिल भारतीय स्तरावर जो मेळावा आम्ही आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाला आपण भरपूर सह सहयोग द्यावा ही नम्र विनंती.